मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक, आमच्या संस्थेचे सचिव, आपल्या नूतन ज्ञान मंदिर अडावद व समता फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने विद्यार्थ्यांसाठी शिवणकाम क्लासचं उद्घाटन आमच्या संस्थेचे सचिव आदरणीय सुषमाताई केदारजी थेपडे यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. त्यांच्या समवेत आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय नानासाहेब DP. Salunke sir, समता फाउंडेशनचे कोऑर्डिनेटर आदरणीय विजयदादा तायडे साहेब, पर्यवेक्षिका मॅडम आदरणीय उज्ज्वला पाटील मॅडम, त्यांच्या ट्रेनर शिक्षिका पूजा मॅडम आणि खास करून आमच्या अडावद गावातील व परिसरातील सर्व माता भगिनी, पालक बंधू भगिनी सर्वांच्या समक्ष आज शिवणकाम क्लासचं उद्घाटन होत आहे. मी आदरणीय सुषमाताईंना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते शिवणकाम क्लासचं उद्घाटन रिबन कापून करावं, अशी मी ताईंना विनंती करतो. या. या मॅडम.
ठीक आहे.
सर्व जी टीम आहे माझी ती आणि मुख्याध्यापक वगैरे, चेअरमन मॅडम वगैरे, सुषमाताई यांना माझ्यातर्फे त्यांना सुरुवात. समता फाउंडेशन, समता फाउंडेशन म्हणजे समाज सेविका म्हणून त्यांचं कार्य करत आहे. आजपर्यंत फॅशन डिझायनिंगच्या 100 लॅब आहे आणि आमचे चेअरमन सर जे आहे पुरुषोत्तम अगरवाल यांच्या 10 कंपन्या आहेत. तर कंपन्यांविषयी सांगू इच्छित आहे की किन्नी गावामध्ये जी कंपनी आहे तिथं केळीच्या बनाण्यांपासून जे खोडं असतात तर त्याच्यापासून आपण कापड तयार करतो आणि अजून तिथं शेतीमध्ये जे उत्पादन लागतं तर ते खतसुद्धा तिथं उत्पादित करण्यात येतं. तर मुलीने मुलांनी सारखी सारखी ते हे जे वर्क आहे ते आम्ही
.
आपल्या संस्थेच्या सचिव आदरणीय सुषमाताईजी केदारजी थेपडे त्यांच्या समवेत व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक श्री RJ Pawar sir, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आदरणीय सुषमाताईजी थेपडे या मा सरस्वती माता यांचं प्रतिमापूजन व पुष्पहार अर्पण करून घेत आहे. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. म्हणेल की लोग मंजिल को मुश्किल समझते हैं.
अध्यक्ष तथा आमच्या संस्थेचे सचिव आदरणीय सौ सुषमाताई केदारजी थेपडे, पंचायत समितीचे माजी सभापती आणि सेवानिवृत्त मुख्याध्यापक आणि त्यापुढे जाऊन सांगतो, या NDM शाळेचे माजी विद्यार्थी आदरणीय नानासाहेब DP Salunke sir, समता फाउंडेशनचे कोऑर्डिनेटर आदरणीय विजय तायडे साहेब, आमच्या आदरणीय ताईसाहेब सुलभाताई काबरा, विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय RJ Pawar sir, उपमुख्याध्यापक आदरणीय बंगाडे सर, सर्व माता भगिनी, पालक बंधू भगिनी, पत्रकार बंधू, आज खरोखर आपल्या आडावद गावासाठी, परिसरासाठी आणि विशेष करून की चोपडा तालुक्यात आजपर्यंत कुठेही नाही. अध्ययन अध्यापनाचं कामकाज तर दररोज चालू असतं. प्रताप फाउंडेशनच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना एक शिवणकाम आवड निर्माण व्हावी, पुढे चालून भविष्यामध्ये त्यांना एक व्यावसायिक दृष्टिकोन, एक व्यावसायिक कौशल्य त्यांच्या विद्यार्थ्यांच्या अंगी निर्माण व्हावं म्हणून खऱ्या अर्थाने शिवणकाम समता फाउंडेशनने आम्हाला दिलेलं आहे. मी संपूर्ण समता फाउंडेशनचं, त्यांच्या टीमचं, समता फाउंडेशनचे चेअरमन त्यांचं देखील विद्यालयाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो की आमच्या NDM शाळेला तुम्ही शिलाई मशीन दिली आहे. खूप खूप धन्यवाद.
भविष्यात बरेचसे मुलं मुलींना जॉब नसतो, मग एक स्वतःची उपजीविका कशी चालवायची, व्यवसाय कसा चालवायचा, शिवणकाम टेलरचं काम जर का त्यांच्या अंगी निर्माण झालं तर खूप मोठा चांगला असा प्लॅटफॉर्म मुला मुलींना निर्माण होऊ शकतो. असा चांगला असा दृष्टिकोन या शिवणकामच्या माध्यमातून आहे आणि त्याचं उद्घाटन आदरणीय आमच्या ताई साहेबांनी केलेलं आहे. आपण सर्व माता भगिनी या कार्यक्रमाला आले आणि शोभा वाढवली. छोटेखानी थोडक्यात धावत्या शब्दामध्ये मी आजचा प्रास्ताविक थांबवतो. माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
अध्यक्ष आणि नुकतंच ज्यांच्या हातून आपल्या शिवण क्लास प्रशिक्षण वर्गाचं उद्घाटन झालं असे सुषमाताई केदारजी थेपडे या ठिकाणी उपस्थित, काबराताई, आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक पवार सर, उपमुख्याध्यापक बंगाडे सर, पर्यवेक्षक या ठिकाणी कंकरे सर आणि ज्यांच्या वतीने या ठिकाणी आपलं प्रशिक्षण सुरू होत आहे असे विजय तायडे आणि तडवी मॅडम आणि उपस्थित सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, ही जी योजना आली जळगाव जिल्ह्यामध्ये प्रथम माझ्या शाळेत आली. ज्यावेळेला मी प्राचार्य होतो आणि माझ्याकडे इंगोले सर आले. सर म्हणे जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला काही असे वर्ग सुरू करायचे आहेत की जे गोरगरीब मुलांकडे पैसे नसतात, ते वर्गाची फी देऊ शकत नाहीत, प्रशिक्षण पूर्ण करू शकत नाहीत, अशा गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी आपल्याला वेगवेगळ्या योजना या ठिकाणी चालवायच्या आहेत. मी 0 मिनिटामध्ये त्यांना होकार दिला, सर तुम्ही म्हणाल त्या पद्धतीनं मी सहकार्य करायला तुम्हाला तयार आहे. सुरुवातीला आम्ही त्या ठिकाणी कॉम्प्युटर लॅब सुरू केली. त्या कॉम्प्युटर लॅबसाठी ताई समता फाउंडेशनने मला 21 कॉम्प्युटर दिले, सुसज्ज अशी लॅब तयार करून दिली की इन्व्हर्टरपासून सर्व. आणि त्या ठिकाणी जे प्रशिक्षण देणारे जे शिक्षक होते तर त्यांना सुद्धा पेमेंट तेच पुरवत होते, मेंटेनन्स खर्च सुद्धा तेच पुरवत होते. म्हणजे संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये ज्यावेळेला माहिती मिळाली की माझ्या शाळेमध्ये त्या ठिकाणी ही लॅब सुरू झालेली आहे, म्हणून जिल्ह्यातले सर्व मान्यवर त्या ठिकाणी ती लॅब पाहण्यासाठी येत होते. नुसते जिल्ह्याचे मान्यवरच नाही तर फॉरेनचे जे पदाधिकारी आहेत, म्हणजे मी ज्या वेळेला प्राचार्य होतो त्यावेळेला कमीत कमी 7 ते 8 विदेशी पदाधिकारी सुद्धा त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी भेट दिली आणि त्या
सुलभाताई काबरा, माझे मोठे बंधू DP Salunke sir, Tayde sir, विद्यालयाचे उपमुख्याध्यापक भंगाडे बाबा, कणकरे सर, या ठिकाणी वडगावहून आलेले आमचे राजूभाऊ, पत्रकार बंधू, सर्व विद्यार्थिनी आणि भगिनींनो, हा कार्यक्रम खरं याचं जे श्रेय आहे ते आमचे मोठे बंधू DP Salunke sir यांना मी देतो.
यानंतर मी आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या आमच्या साऱ्यांच्या आधारस्तंभ असलेल्या आमच्या संस्थेच्या सचिव आदरणीय सुषमाताई थेपडे यांना विनंती करतो की ताई, आपण या ठिकाणी आपलं मनोगत.
डायसवर उपस्थित असलेले DP Salunke sir, तर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि उपस्थित पालक आणि विद्यार्थी मित्र, मला एवढंच सांगायचं आहे की आज समता फाउंडेशनने संयुक्त विद्यमानाने जो व्यावसायिक उपक्रम हा आणलेला आहे त्याचा आपण परिपूर्ण फायदा घ्यायला हवा आणि तो लाभ घेतला तर आपण इंडिपेंडंट महिला म्हणून आपण काहीतरी कार्य करू शकतो किंवा आपल्याला एक कॉन्फिडन्स निर्माण होईल. आणि हा कार्यक्रम जो आहे तो अतिशय उत्तम आहे. स्लोली स्लोली शिकूनच तुम्ही काहीतरी करू शकता आणि भविष्यात ज्या मुलींना कॉन्फिडन्स नसतो किंवा काहीतरी करायचं असतं पण घरची परिस्थिती नसते किंवा बाहेर जायला परमिशन नसते, तर ही आपल्या यांच्या समता फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे. तर याचा लाभ तुम्ही नक्कीच घ्या. तसेच या दरम्यान आपला शिवणकामाचा जो चांगलं कौशल्य निर्माण करेल तर भविष्यात तुम्ही नक्कीच यशस्वी होऊ शकता. मी सर्वांना एवढंच म्हणेल की तुम्ही इथे माता भगिनी, आजूबाजूचे जे पण लोक असतील, जे गरजू असेल त्यांना तुम्ही म्हणजे जसं म्हणतो ना, माउथ टू माउथ पब्लिसिटी करून या तुम्हाला जो अनुभव येईल तो त्यांना सांगून त्यांना पण आणण्याचा प्रयत्न करायचा आहे.